अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत पाण्याचा थेंबही घेणार नाही अशी भूमिका घेणाऱ्या Manoj Jarange पाटील यांची प्रकृती गंभीर झाली आहे. त्यांची प्रकृती पाहण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून डॉक्टर विनोद चावरे रवाना झाले आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी अंतरवाली सराटीत सुरू केलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली असून मागील पाच दिवसात त्यांनी अन्न पाणी घेतलेलं नाही. पोटात अन्नाचा कणही नसल्याने त्यांची प्रकृती खालावली आहे. बुधवारी त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याचं सांगण्यात आलं. आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण उपचार घेणार नाही अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. Manoj Jarange पाटील वारंवार वैद्यकीय उपचारास नकार देत असल्याने सरकारसमोर देखील मोठं आव्हान निर्माण झालंय.